नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. झी मराठी वाहिनीवर काल अकरा ऑगस्ट रोजी वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित करण्यात आला. हा भाग प्रदर्शित झाल्यानंतर झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये लिहिण्यात आलं होतं, कसा वाटला मालिकेचा पहिला एपिसोड? यावर अनेक प्रेक्षकांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर काहींनी तेजश्री प्रधान तर काहींनी तेजश्री प्रधानला एक विनंतीही केली आहे. प्रेक्षकांनी वीण दोघांतली तुटेना या मालिकेचा पहिला एपिसोड पाहून आनंद व्यक्त केला आहे. ही मालिका नक्कीच सुपरहिट होणार. खूपच सुंदर एपिसोड होता. तेजूला सुरुवातीच्या सीनमध्ये पाहून होणार सून मी या घरची या मालिकेची आठवण झाली. खूपच मस्त, अप्रतिम भाग अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी केल्या. तर काही प्रेक्षकांनी तेजश्री प्रधानला एक विनंतीही केली. तेजश्री, फक्त ही मालिका अर्धवट सोडून जाऊ नको, हीच आमची विनंती आहे. बाकी मालिका छान, अशाही कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. कारण तेजश्रीने प्रेमाची गोष्ट ही मालिका अर्धवट सोडली होती, त्यामुळे ही मालिका अर्धवट सोडून जाऊ नको अशी विनंती प्रेक्षकांनी तिला केली आहे. तर वीण दोघांतली तुटेना या मालिकेचा पहिला एपिसोड पाहून तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा.